विधानसभा निवडणुकीला महायुती सरकारकडून शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा करू असं आश्वासन देण्यात आलं होतं. आज सहा महिने झाले तरी सातबारा कोरा झाला नसून शेतकऱ्यांना घेतलेलं कर्ज तात्काळ भरा अशी तंबी देण्यात आली होती. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन द्यावं यासाठी प्रहार संघटनेच्या वतीने सर्वच कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्र्यांच्या घरासमोर आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी रवींद्र सुरडकर यांनी शेतकरी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांशी बातचीत केली आहे, पाहुयात.
विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस महायुती आणि महाविकास आघाडीने शेतकऱ्यांचा जो सातबारा आहे तो आम्ही कोरा करू असे आश्वासन दिले होते, परंतु आता सहा महिने झाले तरी अद्यापही शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली नाही. त्यासाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी सध्या त्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये जे कॅबिनेट मंत्री आहेत त्यांच्या घरासमोर आंदोलन पुकारलेलं आहे आणि त्याच माध्यमातून छत्रपती संभाजीनगर शहराचे पालकमंत्री कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांच्या घरासमोर रक्तदान आंदोलन करण्यात येणार आहे. तर हे आंदोलन प्रहार संघटनेच्या वतीने करण्यात येणार आहे. तर शेतकऱ्यांची कर्जमाफी असो, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव असो किंवा दिव्यांगांचा जो सहा टक्के निधी आहे, सहा हजाराचा रुपये मानधन द्यावं असा जो निधी आहे त्यासाठी हे आंदोलन होत आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आणि दिव्यांग प्रहार संघटनेचे आणि प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत की कशा संदर्भाचं हे आंदोलन राहणार आहे आणि या आंदोलनाची रूपरेषा काय राहणार आहे. काय सांगाल आपण आता उद्या आंदोलन करताय, रक्तदान आंदोलन होते आपलं, नेमकं काय कारण आहे?
उद्या छत्रपती संभाजीनगर येथील पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या घरासमोर रक्तदान आंदोलन करणार आहे. रक्त घ्या पण शेतकऱ्याला कर्जमाफी द्या. दोन हजार आत्ताच्या या इलेक्शनमध्ये आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करा. आता आम्ही तुम्हाला म्हणतोय की तुम्ही सत्तेवर बसले, आता तुम्ही कर्जमाफीवर बोला बोला बोला. आणि उद्याच्या आंदोलनामध्ये आम्ही तुम्हाला रक्तदान रक्त देतो, पण तुम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी द्या, अशी आमची प्रमुख मागणी आहे.
आम्ही तुम्हाला रक्तदान देतो पण तुम्ही आम्हाला कर्जमाफी द्या असं प्रहार संघटनेच्या वतीने सांगण्यात येत आहे. आणि आपल्यासोबत आणखी काही शेतकरी, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल दादा, आपण एक शेतकरी आहात, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहात, काय वाटतं जे आपल्याला आश्वासन देण्यात आलं होतं विधानसभेच्या निवडणुकीच्या टायमाला, लोकसभेच्या टायमाला, पण ते पूर्तता करण्यात आली नाही, कसं बघताय याकडे आपण?
नाही, सरकारने तर एक तर खरं सांगितलं होतं की ज्यावेळेस दोन हजार चौदाला मोदी सरकार आलं होतं त्यावेळेस त्याने सांगितलं होतं की शेतीमालावर आम्ही पन्नास टक्के उत्पादन आणि पन्नास टक्के त्याच्यावर नफा देऊ. उदाहरणार्थ सहा हजार रुपये जर शासनाचा कापसाला हमी भाव असेल तर पन्नास टक्के म्हणजे तीन हजार रुपये प्लस नफा देऊ, म्हणजे असं नऊ हजार रुपये भाव देऊ. पण याच्यामध्ये मोदी सरकार आणि राज्य सरकार कुठेही पडलं नाही. आणि आता ह्यावेळेस मध्ये लोकसभेच्या विरोधात शेतकरी विरोधात गेले म्हणून त्यांनी सांगितलं की बा शेतकऱ्याचं कर्ज आम्ही निर्णय घेतला की कर्जमाफी झाली आम्ही सत्तेवर आलेलो, पण ते खोटं आश्वासन पूर्ण हे झालं आणि दोन दिवस मार्च एंडिंगचे बाकी असताना अठ्ठावीस मार्चला अजित पवार सांगतात की बाबा की कर्ज भरून टाका एकतीस मार्च पर्यंत. शेतकरी कसा भरू शकतो? शेतकऱ्याचा जो सोयाबीनचा भाव आहे जो हमी भावापेक्षा हजार बाराशे रुपयापेक्षा ना कमी विकतोय शेतकरी. शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती नाहीये, एक तर आसमानी सुलतानी संकट येत आहे आणि अशा परिस्थितीत शेतकरी कसा तरी नेटाकुटी उभा राहतोय. पण देशाचे राज्याचे कृषी मंत्री म्हणतात की बाबा शेतकरी कर्ज माफून मुलीचे लग्न करतात, कुकुटळे करतात. हे त्यांना सांगा की बाबा तुम्ही कर्ज घ्या आणि तुमच्या मुलीचं करा ना. तुम्ही तर बुडवतात, आम्ही तर बुडवणाऱ्याची अवलाद नाही, आम्ही तर भीक देणाऱ्याची अवलाद आहे. पण तरी आम्हाला आसमानी सुलतानी संकटामुळं अशी परिस्थिती ओढवली. आमचं एकच म्हणणं आहे की कर्जमाफी यावेळेस द्या, तुम्ही आश्वासन दिलंय आणि ते द्यावं.
आसमानी संकट शेतकऱ्यांच्या समोर उभं राहतं आणि त्यामुळे कुठेतरी त्यांना कर्जमाफीची आवश्यकता आहे. नाहीतर शेतकरी हा राजा जाणला जातो आणि राजा हा कोणालाही भीक देतो, परंतु आता सध्या आसमानी संकटापुढे त्याला ते सुद्धा झुकावं लागलेलं आहे. आपल्यासोबत काही दिव्यांग बांधव आहेत, त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार. काय सांगाल, आपलं उद्याचं जे आंदोलन आहे, दिव्यांगासाठी जो निधी आहे त्याच्याबद्दल काय बोलणार आपण?
आता उद्या आम्ही जे आंदोलन करतोय सरकारसमोर, पालकमंत्र्याच्या घरासमोर आम्ही रक्तदान शिबिर देतोय. त्यांच्याकडून आम्हाला हे पाच सहा महिने झाल्यापासून तर आम्हाला की त्यांचं आश्वासन मिळालं नाही, तर आम्हीच त्यांना एक रक्तदान करणार आहोत उद्या. कारण आमचा दिव्यांगाचा काहीच नाही ना, घरकुल नाही ना, दिव्यांगाचे जो मासिक आहे ते सुद्धा पंधराशे रुपये फक्त. आम्हाला कमीत कमी सहा हजार रुपयाची मागणी होती आमची, अजून त्याच्यावर त्यांना सुद्धा काही डिसिजन घेतलेलं नाही अजून आणि काहीच नाही. उलट आम्हीच देणार त्यांना आता, त्यांची तर आशा आम्ही सोडून दिली, आता आम्हीच त्यांना रक्तदान शिबिर देणार त्यांना आता.
तर हे होते दिव्यांग. दिव्यांगांना जो निधी मानधन वाढवून पाहिजे होतं ते मिळत नाही. पंधराशे रुपयेच मानधन मिळतं आणि तेही वेळेवर मिळत नाही. त्यामुळं कुठेतरी रक्तदान करून आम्ही त्यांनाच देणार, रक्तदान देणार आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत शेतकरी आहे, काय सांगाल दादा, आपण एक शेतकरी आहात.
कशाचे पैसे देते आणि दुते ते काही नाही देते का? ते फक्त म्हणतात पण करत नाही काही. सगळे चोट्टाचा बाजार, ते काय करतात आणि काय ठेवतात ते? हा, ते फक्त त्यांच्या कामापुरतं भागतात ते. हा, काही देऊ शकत नाही, करू शकत नाही. ते आपलेच घेतील, आपलेच मारून टाकतील. ते काय करून टाकले काय ते? त्याचं पोट भरतं फक्त ते. हा, काय सेट करतायत सांगा ना तुम्ही.
हे होते शेतकरी. शेतकरी म्हणतात ते त्यांच्या पोटच भरण्यासाठी त्यांचं ते काम करतात. शेतकऱ्यामध्ये या व्यतिरिक्त काहीच करू शकत नाही. आपल्यासोबत आणखी काही शेतकरी आहेत, आपण त्यांची चर्चा करा. काय सांगाल दादा, कसं बघता आपण एकीकडं विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस सरकार म्हणतं, महायुतीतले किंवा आघाडीतले असो म्हणतं की आम्ही शेतकऱ्यांचा जो सातबारा आहे तो कोरा करू, पण अद्यापही कोरा होत नाही. सहा महिने झालेले, आता आपल्याला आंदोलन करण्याची वेळ आहे, रक्तदान आंदोलन आपण करताय, कसं बघताय?
गेल्या तीन वर्षापासून कपाशी पिकाचं साधं एकच पीक पकडू आपण, जिरायती कोरडवाहू marathwada हा काही पूर्ण बागायत नाही, साधा शेती एरिया आहे आणि शेतकरी वर्ग गरीब आहे बिचारा. आणि कर्ज किती पन्नास हजार लाख रुपयाच्या वर शेतकऱ्याला कर्ज दिलेलं नाही.
आणि उत्पन्न शेतीला सात क्विंटलच्या वरती एक या या तीन वर्षात आलेलं नाही. त्याचा ॲव्हरेज खर्च काढा. खताचे भाव चौदाशेचे एकोणावीसशे रुपये रेट झाले बॅगचे, बियाण्याचे भाव सहाशे तीसचे आठशे पन्नास रुपये झाले. आणि फवारणी खर्च बघा तुम्ही, सगळा गणित लावा, काही नाही मायबाप शेतकरी शासनाकडे काही नाही, शासन कोणतंही असो, फक्त शेतकरी जिवंत राहिला तर आपण पूर्ण राहू ना. विचार करा, मंदीचं सहा महिने झाले मंदीचं व लाट चालू आहे, तर किती मार्केट स्तब्ध झालंय. सगळ्या मार्केटमध्ये तुम्ही जाऊन फिरा की बाबा कशालाच भाव नाही, त्याच्यामुळे मार्केटला ग्राहकच नाही. जर तुम्हाला शेतकरी टिकवायचा असेल, बाकी तुमचे हेवे दावे काय करायचे ते बंद करून फक्त शेतकरी टिकवायचा असेल तर त्याला माफी द्यायला पाहिजे, प्रांजळ मनाने द्यायला पाहिजे. तुमचे तर शब्द आहेत.
विधानसभेच्या वेळेस फडणवीस साहेबांनी सुद्धा अ, शब्द दिला होता की बा आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करू, परंतु अजूनही सध्यापही अ, सहा महिने झाले तरी अजून अ, सातबारा काही कोरा झालेला नाही. त्याकरता प्रहार संघटनेच्या वतीनं हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे आणि अ, उद्याचं आंदोलन जे राहणार आहे तर ते कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांच्या घरासमोर राहणार आहे, अशी माहिती यावेळी अ, प्रहार संघटनेचे जे जिल्हाध्यक्ष आहे सुधाकर शिंदे यांनी दिलेली आहे. मी Ravindra Suradkar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.